अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आहात ना, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 200 रुपयांचा बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होतो, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. तर स्वामींना आपल्याला असं सांगायचे आहे, आयुष्यही असेच आहे. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही तुम्ही अपेक्षा धरू नका. कालच्या पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्याने अचानक पडलं. दोघेजण शब्द संपल्यासारखे स्तब्ध बसून होते. चिमणी त्याला म्हणाले, सकाळी बोलूयात. चिमणी हो म्हणते. रात्री संपायची वाट बघत दोघं बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, निघूया आता. पुन्हा नव्या काड्या आणून तिच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे आणि मदतीची वाट बघायला आपण काय माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि त्यांची उंच आकाशात झेप घेतली. यालाच म्हणतात जगणं. ह्या उदाहरणावरून स्वामींना आपल्याला हे समजावून सांगायचं होतं, माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काही काही न बोलता ती पोटात घालतो, पण जर नावडते केली तर आकड आकड तांडव करून बोभाटा करतो. तर असेच आपल्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र तुम्ही विसरू नका. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कुणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाचे असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याला कडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण, हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका, जर तुमचे दिवस चांगले असतील तर. आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप घेऊन सुद्धा लोक येत नाहीत. हे किती कडू वाक्य आहे.
स्वामी आई आपल्याला सांगतात, स्वतःचे डोळे पुसण्या इतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्याच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे कोणता असेल? जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्या वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. स्वामी आपल्या जीवनाबद्दल आपल्याला एक उदाहरण देऊन सांगतात. एका शिष्याने गुरूंना विचारले की परमेश्वराला खाली वाकून नामस्मरण का करायचं? त्यावर गुरुदेव म्हणाले की आपल्या चिंता, काळजी ह्यांचा वास आपल्या कपाळावर असतो आणि आपण जेव्हा परमेश्वरासमोर वाकतो तेव्हा त्या चिंता आणि काळजी त्याच्या चरणावर पडतात आणि त्या दडपणातून आपण मुक्त होतो. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात ना. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त दुःख देऊन जाते. स्वामी आई आपल्याला सांगत असतात, मोगऱ्याच्या वेलीजवळून जाताना सुगंध हे तुम्हाला येणारच. हीच अपेक्षा बाबळीच्या झाडाजवळून जाताना आपण केली तर सुगंध मिळणं दूरची गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेलाजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या आनंदात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एक लयीत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो ना. भेटणारी चांगली लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकांनाही भेटू शकतात हेच विसरतो आपण. आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्यांचा, दोषांचा, आकाशांचा काटा आपल्याला मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासलं पाहिजे. स्वामी आई आपल्याला नेहमी सांगत असतात, कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमी सुख कमी व दुःख जास्त होईल. कारण माणसं वरून अशी दिसतात, आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमीच वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायला असेल तर स्वतःच्या बाबतीत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हे स्मरणात धरा तुम्ही. आपण जिवंत असो तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपण.
जसे भुईमुगाच्या शेंगात शेंगदाणा आहे तोपर्यंत त्याचा मुक्काम पोत्यात आहे. शेंगदाणा निघून गेल्यावर त्याचा मुक्काम चुलीत आहे. तसेच लोकांची काम झाली की लोक भाजीतल्या कढीपत्तासारखे उचलून बाजूला फेकतात. काय म्हणणं आहे आपलं हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्यांच्या मनाविरुद्ध वागला तर तो वाईट. लोक काय विचार करतील हे तुम्ही विचार करत बसू नका, कारण देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो, मनात असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदना देतो, कुणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे तेच अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसासारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तुझं घडवतोस ना देव, मग मोजकंच समाधान सुख दे ना. तूच सुखाचे ढग दाटून आणतोस, मग क्षणातच निराशांचे पाऊस पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे, प्रत्येकाचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे, अशी एका भक्तांची स्वामींकडे प्रार्थना आहे. चहाचा कप घेऊन तुम्ही खिडकीत बसलेला असता. अवतीभोवती पाहत हळूच चहाचा घुटका घेताना तुमच्या लक्षात येतं, अरेच्चा, साखरच घ्यायला विसरलो की काय. पुन्हा जाऊन साखर घालायचा कंटाळा आलेली तुम्ही कसाबसा तो कडू चहा संपवतो आणि नजरेस पडते ती कपाच्या तळाशी बसलेली न विरघळलेली साखर. आयुष्य असंच असतं. सुखाचे क्षण तुमच्या अवतीभोवतीच असतात, ज्यांच्याकडे जरा डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्कानं रुसता आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद पुसता आलं पाहिजे. मान अपमान मैत्रीत काहीच नसतं, आपल्याला फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे, असे स्वामी आई आपल्याला संदेश देतात. घराचा प्रमुख होणे सोपे नसते, कारण त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते. जो ऊन, पाऊस, वारा, वादळ या सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, तरी त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. स्वामी माऊली आपल्याला माणसाची साधारण धाव कुठून कुठं असते ते सांगताना म्हणतात, मात्र जन्मापासून मृत्यूकडे हे उत्तर देऊ नकोस. मग काय सांगू? कर विचार आणि सांग. नाही येत सांगता. माझ्या मामांकडे तू नोकरीस होतास. तुला मामांच्या एकूण व्यवसायाबद्दल फार कुतूहल होतं, करेक्ट? मग एक भक्त म्हणतो हो. स्वामी मग त्याला विचारतात ते का होतं? मग तो भक्त म्हणतो काही माहिती नव्हतं म्हणून. तेव्हा स्वामी म्हणतात आणि माहिती झाल्यावर? तो भक्त म्हणतो माझंही असंच झालं.
ऑग्रीड म्हणजेच कशाचं काही वाटेनासं झालं होय. म्हणजेच ज्याचं ज्ञान झाले त्याबद्दल कुतूहल वाटत नाही, तसंच शोध घ्यावासा वाटतो तो अज्ञानाचाच असतो. स्वामी आई असे आपल्या भक्ताला समजावून सांगत असतात. नाही म्हणण्यात मोठा आनंद असतो. नकार दिला म्हणजे मग व्यक्तीच्या अस्तित्वाला अर्थ येतो. जो प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो त्याच्या होकाराला कालांतराने अर्थ उतरत नाही. अशा व्यक्तीला नेहमी गृहीत धरलं जातं. तरीसुद्धा ज्याच्या जीवनाची इमारत नाकावर उभी आहे तो नास्तिक, पण त्यातही गंमत आहे. जो कायम नकार देतो त्याला दुसऱ्याने दिलेला नकार चालत नाही. माणसांनी नाती निर्माण करण्यात खूप धोरण दाखवलं आहे. माणूस माणसासारखाच वागणार हे पूर्वीच्या ऋषी मुनींना माहिती होतं, म्हणून जन्म देणाऱ्या आईला त्यांनी आई म्हटलं. बाई कसंही वागायचं ठरवलं तरी आईने त्या शब्दाबरोबर जे भाव जोडले आहेत त्यासहित वागावं. बाई स्वतंत्र असते, आई बांधलेली असते. बाईचे भाव, आईचे भाव ती विसरली की कुटुंब आणि समाज तो प्रथम आई आहेस ह्याला तिला जाणीव करून देत राहतो. असंच इतर नात्यांचं देखील असतं. सासू एक नातं खरा माणूस कसा असतो ते सांगणारं असतं, ते खरं लादलेलं नातं असतं. स्वामी आई आपल्याला सांगत असतात, दारिद्र्याला चेहरा एकच असतो, वैभवाचे चेहरे मोजता येणार नाहीत इतके असतात. दारिद्र्य म्हणजे काय हे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर दारिद्र्य म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पुऱ्या होणाऱ्या नाहीत अशी स्थिती, माता पित्यांचं छत्र उडणं, नातेवाईकांनी पाठ फिरवणं. दारिद्र्यातून प्रवासाचा प्रारंभ झाला की त्या मार्गावरची स्टेशनच ठरलेली असतात. बेकारी, गरिबी, टंचाई, अवहेलना, एकटेपणा, कष्ट, मनस्ताप आणि दुःख याचा असा अर्थ होतो. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याचा प्रयत्न करतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपलं माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरतात. किती स्वामी आईने आपल्याला हे उदाहरणसहित संदेश दिला आहे. तर असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.